नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अळूची भाजी, अळूचं फतफत. तर त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी आपले गावठी आळू घेतलेले आहेत. म्हणजे आलूवडीची पानं वेगळी असतात ना, आळूच्या भाजीची पानं वेगळी असतात. हे बघा, आळूच्या भाजीची पानं आहेत ना, ही अशी पातळ असतात आणि असे ग्रीन कलरचे देठ असतात. ही ग्रीन कलरची देठवाली असते ना, ही गावठी आळू असते, त्याची भाजी करतात. त्यामध्ये मी ओला आपले हिरवा वाटाणा टाकणार आहे. एक 5 ते 6 तास भिजवून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, आपलं सुकं खोबरं भाजलेलं ते बारीक वाटून घेतलेलं आहे. फोडणीसाठी घेतलेलं लसूण, जिरं, कढीपत्ता, चिंचेचा कोळ, धनेजिरे पावडर, गरम मसाला, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपले आळू आहे ना, ती 2 ते 3 शिट्ट्या घेऊन कुकरला उकडून घेणार आहे. हे पहा, इथे मी आळू घेतलेली आहे. त्याच्यात थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि एक 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 1 ते 2 शिट्ट्या घेऊन इथे मी आळू शिजवून घेतलेला आहे. आता मी वाटाणेसुद्धा 2 शिट्ट्या घेऊन शिजवून घेणार आहे. आता एकीकडे आपले वाटाणेसुद्धा उकडून झालेले आहेत. आता मी आपली भाजी फोडणीला देणार आहे. त्यासाठी 2 ते 3 पळ्या तेल टाकणार आहे. फोडणीसाठी मी इथे लसूण, जिरं आणि कढीपत्ता घेतलेला आहे. थोडासा हिंग, आता बारीक चिरलेला कांदा, कांदा आपला चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये टाकते मी आपला मीठ, आता कांदा आपला इथे चांगला लाल झालेला आहे. इथे मी टोप चेंज करून घेतलेला आहे. यामध्ये टाकते अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं आलं लसूणचं वाटण चांगलं मी परतून घेतलेलं आहे तेलावर. तर ह्यामध्ये टाकते मी धने जिरे पावडर, गरम मसाला, सॉरी हळद, आगरी कोळी मसाला, मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर ह्यामध्ये मी आपलं थोडं वाटणाचं पाणी होतं तेच ॲड करणार आहे. आणि मसाला आहे ना चांगला तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आणि एक उकाळा घेणार आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्या वाटणाला चांगलं उकाळा आलेला आहे. तर यामध्ये मी आपलं शिजवलेले वाटाणे आणि आपली अळूची भाजी मिक्स करून घेणार आहे. आणि एक 10 मिनटं भाजी चांगली मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनिटानंतर आपल्या भाजीला चांगला उकाळा आलेला आहे. आता ह्यामध्ये टाकते मी आपलं वाटण. थोडंसं पाणी ॲड करणार आहे.
चांगलं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकते थोडासा आपला गरम मसाला. चांगलं आता भाजी एक 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर आता सर्व भाजी आपली, वाटाणे तर ऑलरेडी आपण कुकरला शिजवून घेतलेले आहेत, चांगले शिजले आहेत. हे पहा, तर ह्यामध्ये आम्ही आपला चिंचेचा कोळ टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे चिंचेचा कोळ. आणि एक 5 मिनिटांनी गॅस बंद करायची आहे. एक 5 मिनिटानंतर आपली अळूची भाजी तयार आहे. अशा प्रकारे तयार आहे आळूचं फतफत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.